नमस्कार, मी सायली पाटील. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. 9 दिवस 9 कविता या उपक्रमाचा आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची ही दुसरी कविता. कवितेचं शीर्षक आहे फक्त एकदा ती होऊन बघ. कवयित्री सायली पाटील. विस्तीर्ण नभाच्या खाली ती स्वप्न रंगवत होती. विस्तीर्ण नभाच्या खाली ती स्वप्न रंगवत होती. घरातून हाका आली आणि सारी भंगली होती. बाहुलीसोबत खेळता खेळता तिचीच बाहुली होऊन बसते. बाहुलीसोबत खेळता खेळता तिचीच बाहुली होऊन बसते. आयुष्य जरी तिचं असलं तरी दिशा दुनियाच ठरवत जाते. नजरा वळतात समोरच्याच्या, पण सावरावं मात्र तिलाच लागतं. नजरा वळतात समोरच्याच्या, पण सावरावं मात्र तिलाच लागतं. आणि लढण्याच्या वार्ता एकट्या समोर हो, झुंडी समोर तिला नमवलंच जातं. आयुष्यभर नाती जपताना तिचं खस्ता खात जगणं. आयुष्यभर नाती जपताना तिचं खस्ता खात जगणं एवढं सोपं नसतं बाबा, स्वतःची मर्जी सोडून वागणं. स्त्री असल्याच्या चौकटीना तिला जन्मापासूनच सांगितल्या जातात. स्त्री असल्याच्या चौकटीना तिला जन्मापासूनच सांगितल्या जातात आणि तिची इच्छा नसली तरी त्या दोरखंडाप्रमाणे बांधल्या जातात. सोपं नसतं बाईचं जगणं. चार चौघातही अश्रूंना आवरावं लागतं. सोपं नसतं बाईचं जगणं, चार चौघातही अश्रूंना आवरावं लागतं आणि संकट कितीही मोठं असलं तरी तिचं तिलाच सावरावं लागतं. दर महिन्याच्या त्या 5 दिवसात त्रासातही काम करून बघ. दर महिन्याच्या त्या 5 दिवसात त्रासातही काम करून बघ. आणि बलात्कार करणाऱ्या नराधमा, तिचं कळवळणं एकदा जगून बघ. जीभ टाळ्याला लावण्याआधी थोडा विचार करून बघ. अरे जीभ टाळ्याला लावण्याआधी थोडा विचार करून बघ. आणि तिच्याबद्दल बोलण्याआधी फक्त फक्त एकदा ती होऊन बघ. धन्यवाद.